आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गुरुवारी आहे पुष्य नक्षत्र आणि पुष्य नक्षत्र जेव्हा गुरुवारी येतं तेव्हा त्या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त होऊन त्या दिवसाला गुरुपुष्यामृत असं म्हटलं जातं. श्रावण महिन्यामध्ये हा सुवर्णयोग जुळून आलेला आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र आलेलं आहे आणि त्यामुळे गुरुपुष्यामृत हा योग जुळून आलेला आहे. त्यामुळे बघा, गुरुवारी आपल्याला अवश्य तुळशीसमोर ही एक वस्तू ठेवायची आहे. गुरुवार हा वार बृहस्पतिवार म्हटला जातो आणि हा बृहस्पतिवार जो आहे तो भगवान विष्णूंना समर्पित असतो. गुरुवारच्या दिवशी आपण जेवढी विष्णूंची सेवा करतो तर याचे पुण्यफळ नक्कीच आपल्याला भविष्य काळामध्ये पाहायला मिळते. विष्णूंची कृपा आपल्यावर असेल तर बघा आपल्याला आर्थिक अडचणी येत नाहीत, आपली आर्थिक भरभराट होते. नोकरी, व्यवसाय यातून आपल्याला चांगले धनलाभ होऊ शकतात. त्यामुळे बघा, गुरुवारच्या दिवशी आपला गुरुग्रह मजबूत होण्यासाठी नक्कीच तुम्ही काही उपाय हे करायचे आहेत. जेव्हा आपण गुरुवारच्या दिवशी विष्णूंची सेवा करतो तेव्हा आपला गुरुग्रह हा मजबूत होत असतो आणि कितीही तुम्हाला दारिद्र्याने ग्रासलेला असेल तर ती व्यक्ती नक्कीच त्या दारिद्र्यातून बाहेर पडते. एवढ्या या प्रभावी सेवा आहेत. त्यामुळे बघा, नक्कीच तुम्ही गुरुवारच्या दिवशी विष्णूंची सेवा करायची आहे. आणि विशेष म्हणजे जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारच्या दिवशी येते तेव्हा त्या दिवसाला तर विशेष महत्त्व प्राप्त होतं आणि अशा या गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला अवश्य विष्णूंची सेवा तर करायचीच आहे, शिवाय आपल्याला तुळशीसमोर ही वस्तू ठेवायला विसरायची नाही. जेव्हा आपण गुरुपुष्यामृत दिवशी पुष्य नक्षत्रावर गुरुवारी ही वस्तू तुळशीसमोर ठेवतो तेव्हा साक्षात आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे, भगवान विष्णूंचे आगमन होते. हे सगळ्यांना माहीत आहे की तुळस ही विष्णुप्रिय आहे. त्यामुळे जेव्हा आपण तुळशीची सेवा गुरुवारी आणि विशेष म्हणजे पुष्य नक्षत्रावर करतो तेव्हा ती सेवा विष्णूंपर्यंत पोहोच होते आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा विष्णूंच्या कृपेने पूर्ण होते. त्यामुळे नक्की ही एक वस्तू आपल्याला तुळशीसमोर ठेवायची आहे.
आता ही वस्तू कोणती आहे जी आपल्याला तुळशीसमोर ठेवायची आहे हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याआधी गुरुपुष्यामृत दिवशी कोणत्या आपल्याला गोष्टी करायच्यात, कोणती कामं गुरुपुष्यामृत दिवशी केल्याने नक्कीच आपल्याला त्याचे शुभलाभ भेटतात, तर अशी कामे कोणती आहे हे मी तुम्हाला आधी सांगते. तर बघा, गुरुपुष्यामृत दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे. उठल्यावर आपल्याला मुख्य दरवाजामध्ये आपल्या उंबरठ्यावर गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. गुरुपुष्यामृत दिवशी जेव्हा आपण हळदीचा वापर करतो तेव्हा आपला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि यामुळे आपली आर्थिक प्रगती आहे ती चांगल्या प्रकारे होऊ शकते. अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे आणि एक तुळशीचं पान हे टाकून आपल्याला त्याने स्नान करायचे आहे. नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे. घरातलं वातावरण आपल्याला शुद्ध करून घ्यायचं आहे. धूप दीप आपल्याला लावायचा आहे जेणेकरून घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढेल. अशा पद्धतीने आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, केळीच्या झाडाखाली नक्की तुम्ही एक दिवा लावायचा आहे. केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, त्यामुळे केळीचं झाड जिथे कुठे असेल तिथे तुम्ही एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायला विसरायचं नाही. आता बघूया आपण तुळशीसमोर आपल्याला कुठली वस्तू ठेवायची आहे. हा उपाय करताना आपल्याला देवघरातला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. उंबरठ्यावर एक आपल्याला हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. मुख्य दरवाजावर देखील हळदीचं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि उंबरठ्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्याचबरोबर धूप अगरबत्ती जी आहे तर ती ओवाळून घ्यायची आहे, कारण बघा मुख्य प्रवेशद्वार हे खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत दिवशी आपल्याला मुख्य दरवाजाला झेंडूच्या पानांचं आणि आंब्याच्या पानांचं तोरण लावायला विसरायचं नाही. बघा, हे अत्यंत लक्ष्मीकारक अशी गोष्ट आहे. गुरुपुष्यामृत दिवशी नक्कीच तुम्ही आंब्याची पाच पानं आणा किंवा अकरा पानं आणा आणि झेंडूची फुलं त्यामध्ये ओवून आपल्याला असं तोरण आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. जेव्हा गुरुपुष्यामृत दिवशी आपण अशा प्रकारे आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण लावतो तेव्हा देवी देवता त्या घरामध्ये, त्या वास्तूमध्ये वास करतात, आकर्षित होतात. त्यामुळे नक्की तुम्ही असं हे तोरण लावून ठेवायचं आहे आणि नंतर ते दुसऱ्या दिवशी काढून टाकायचं आहे, कारण तसंच वाळलेली पानं, वाळलेली फुलं जी आहेत तशीच आपण मुख्य दरवाजाला जर ठेवली तर नकारात्मक ऊर्जा जास्त वाढू शकते. त्यामुळे लगेच दुसऱ्या दिवशी आपल्याला हे तोरण काढायचे. आता बघा, तुळशीची आपल्याला विशेष सेवा करायची आहे. भले तुम्ही गुरुपुष्यामृत दिवशी काहीच करू शकत नाही आहे, तुम्हाला वेळ नाही आहे, फक्त तुळशीची जर तुम्ही सेवा केली तर गुरुपुष्यामृतचं पुण्यफळ जे आहे ते नक्कीच आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे तुळशीची सेवा जी आहे ती चुकू नका. तुळशीला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. तुळशीसमोर आपल्याला तुपाचाच दिवा लावायचा आहे. गाईचं शुद्ध तूप या दिव्यामध्ये वापरायचं आहे. कारण बघा, तुपाचा जेव्हा आपण दिवा अशा प्रकारे तुळशीसमोर प्रज्वलित करतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि जो तुपाचा सुगंध असतो तो आपल्या घरभर दरवळतो आणि तिथे माता लक्ष्मी वास करते. त्यामुळे गाईच्या तुपाचाच दिवा आपल्याला तुळशीसमोर गुरुपुष्यामृत दिवशी लावायचा आहे. त्यामध्ये तुम्ही जोडवा टाकू शकता. आता असा हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्याला आसन मात्र तांदूळ आणि तिळाचं द्यायचं आहे. पांढरे तीळ जे असतात ते थोडेसे घ्या आणि तांदूळ घ्या. त्यावर हळद कुंकू अर्पण करून त्यावर दिवा प्रज्वलित करा. दिव्याचं तोंड हे दक्षिणेला येणार नाही अशा पद्धतीने करा. हे दिव्याचं तोंड तुम्ही उत्तरेला करा. उत्तर दिशा ही कुबेर देव आणि माता लक्ष्मीची दिशा समजली जाते. त्यामुळे तुळशीसमोरचा जो दिवा आहे तो उत्तरेकडे तुम्ही त्याचं तोंड करायचं आहे. आता बघा, आपल्याला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये कच्चं दूध घ्यायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला ते तुळशीला अर्पण करायचं आहे. हे अर्पण करून झाल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये एक तुम्हाला पिवळी कवडी घ्यायची आहे. कवडी सगळ्यांना माहीत असेल, जी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असते. आणि बघा, ही वस्तू तुमच्या घरामध्ये असेल, म्हणजेच कवडी जर तुमच्या घरामध्ये असेल तर पैशाची कमतरता त्या घरामध्ये कधीच भासत नाही आणि त्या घराची नेहमीच प्रगती होत जाते. त्यामुळे कवडी जी आहे ते आपल्या घरामध्ये असणं महत्त्वाचं आहे. एक पिवळी कवडी आणा, पांढरी आणली तरी चालेल, फक्त त्याला तुम्ही हळद लावून घ्या. उजव्या हातामध्ये घ्यायची आहे ही कवडी. आपल्याला देखील उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे, फक्त दक्षिणेला तुम्ही तोंड करू नका. आणि त्यानंतर तुम्हाला तिथे बसून व्यंकटेश स्तोत्राचं एकदा पठण करायचं आहे आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. आणि तुमच्या मनातील इच्छा तुम्ही सांगू शकता किंवा फक्त तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी केलेला असेल तर धनप्राप्तीची जी इच्छा आहे ती तुम्ही म्हणायची आहे. आणि ती जी कवडी आहे ती तुम्हाला प्रज्वलित केलेल्या तुपाच्या दिव्यामध्ये त्या तुपामध्ये ठेवायची आहे. त्यावर हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. आता तुम्ही हा उपाय सकाळी केलेला असेल गुरुवारी तर संपूर्ण दिवसभर तुम्ही ती कवडी तशीच राहू द्या. जेवढा वेळ दिवा सुरू आहे तेवढा वेळ राहू द्या.
आणि दिवा मालवल्यानंतर काय करायचं आहे, त्यातली जी कवडी आहे ती काढून घ्यायची आहे. पुन्हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुळशीच्या मातीमध्ये ती कवडी आपल्याला ठेवायची आहे. थोडासा तुम्ही थोडीशी तिथे जागा करा, ती कवडी त्यामध्ये ठेवा आणि अशा प्रकारे त्या तुळशीच्या मातीमध्ये ती आपल्याला कवडी दाबायची आहे. त्यावर थोडेसे तीळ, तांदूळ, हळद, कुंकू अर्पण करायचं आहे. एखादं जे फूल आहे पिवळं झेंडूचं फूल ते अर्पण करायचं आहे. आणि बघा, असा हा उपाय आपल्याला गुरुपुष्यामृत दिवशी करायचा आहे. तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. दिवा मालवल्यानंतर त्यातली कवडी फक्त काढून घ्यायची, पुन्हा दिवा प्रज्वलित करायचा आणि नंतरच कवडी त्या तुळशीच्या मातीमध्ये आपल्याला दाबायची आहे. गुरुवारचा संपूर्ण दिवस तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. बघा, जेव्हा आपण अशा प्रकारे गुरुपुष्यामृत दिवशी कवडी जी आहे ती मातीमध्ये, तुळशीच्या मातीमध्ये जेव्हा ठेवतो तेव्हा धनप्राप्तीचे जे मार्ग आहेत ते खुले होतात. जे काही अडकलेली कामं आहेत ती मार्गी लागतात आणि नोकरी व्यवसायामधून जी आपली धनप्राप्ती थांबलेली आहे, ज्या अडचणी येत आहेत ते देखील आपली कामं किंवा जी धनप्राप्ती आहे तर ती चांगल्या प्रकारे होऊ लागते. त्यामुळे लक्ष्मीला आकर्षित करून घेण्यासाठी आपल्याला नक्कीच हा उपाय करायचा आहे. फक्त एक कवडी लागणार आहे आपल्याला. तुम्ही गुरुपुष्यामृत दिवशी नक्की कवडी आणा. तुमच्या देवघरात नसतील तर तुम्ही पाच किंवा सात अशा कवड्या आणा, त्यांचं पूजन करा आणि बघा काही दिवसातच तुम्हाला खूप चांगला फरक हा जाणवणार आहे. याचे शुभ लाभ तुम्हाला नक्कीच भविष्यात दिसणार आहे. आणि फक्त एका कवडीचा तुम्हाला हा उपाय गुरुपुष्यामृत दिवशी करायचा आहे. महिला पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. नक्की हा उपाय तुम्ही करा. घरातील इतर सदस्यांकडून देखील तुम्ही हा उपाय करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना श्रावण महिन्यातल्या या गुरुपुष्यामृत दिवशी हा उपाय करता येईल. कारण